महाजन, मुक्काम पोस्ट अंजनी, तालुका तासगाव. व्यासपीठावरचे आदरणीय द्राक्षगुरू कुंभार सर, सचिन पाटील सर, आमचे तावेकर सर, सोनूचे तात्या, अरविंद शिंदे पलूचे सर, आदरणीय व्यासपीठ चालक सरपंच प्रमोददादा शितोळे. आता द्राक्ष ऋतू बोलायचं म्हणजे काय, आता भरपूर झालेलं आहे. प्रत्येकाचं ऐकून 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 म्हणजे सचिन सरांनी सांगितलं हे एक दोरा झालेला आहे आणि त्या दोरामध्ये आपण स्वतः फुलवायचं आहे. म्हणजे माळ जे तयार करायला लागले सर, एवढी मोठी चळवळ त्यांनी त्यांनी उभा केल्या. प्रत्येकानं आता काय प्रत्येकाचं ऐकून ऐकून आपण बी बोजार जातोय. आता काय ते बोलायचं म्हणजे आता काय घरात काय सोनं राहिलंच नाही आपल्या, गाण ठेवून शेती आता इतकी तोट्यात इतकी तोट्यात इतकी तोट्यात चालल्या की बोलण्याच्या पलीकडे चालल्या. रोज एक कोणतरी मॉलिक्यूल सांगतोय द्राक्ष आणायचं, बरं रोखीन आणायचं म्हणजे तसं खिशात भांडवल नाही, मग औषध दुकानदार उधार देतोय म्हणून ते आणून मारायचा, बाकी काही नाही. लिकॉपर हे पंचाळ स्वस्तात मिळते पण आम्ही घेत नाही. काय घेत नाही? रोखीनं आणाय पैसे नाही ते, आणि उधार औषध दुकानदार काय देतोय, जास्त महागडे मॉलिक्यूल देतोय आम्हाला. आम्ही आज प्रोफाईल मारतोय, काल अनेक मारले, अनेकमध्ये फोसटले अल्युमिनियम आहे, परत ना प्रोफाईलमध्ये फोसटले अल्युमिनियम आहे, ते बघत नाही.
हं.
सल्फर मारतोय, परत ना टेबुकोनाझोल फॉलिक्युल मारतोय, घटक काय बघत नाही. अंदाज दुग्ध शेती चालू आहे. म्हणजे काय आता बोलायच्या परिस्थितीत नाहीच आम्ही म्हणा, प्रचंड प्रचंड वाद चालू आहे, प्रचंड इतकं वाद गेलोय आम्ही की सांगण्याच्या मनस्थितीत पण नाही, आणि आम्ही कोणाला काय सांगितलं कोणा ऐकायच्या मनस्थितीत पण नाही. सरांनी सांगितलं सर काय सांगतोय लई शाणा आहे काय तेव्हा, आम्ही असं म्हणायचं बघत घेऊन जायचं. हेच चाललंय. कोणता विषय कुठं एन पी केवर काय नाही, पानदेठ परीक्षण नाही, ह्यानं सल्फर ह्यानं झिरो पॉईंट आणून सोडले म्हणून आपल्या टाकीत नेऊन टाकायचं पोते सोडायचं. बरं आपल्या प्लॉटला आता झिरो पॉईंटची गरज आहे का? प्लॉट आता तीस दिवसामध्ये आहे आपला, तीस दिवसामध्ये असताना यांची गरज आहे तर स्पोर सोडून काय फायदा आहे? ह्याचा काय अभ्यास नाही, काय नाही, पानदेठ परीक्षण नाही. मी स्वतः बघा माझं स्वतः सांगतोय, मी कुणाचं बाकीचं सांगत नाही, हे स्वतः माझं स्वतः सांगतोय मी. पाच वर्षामध्ये म्हणजे मी काय लय मोठा शेतकरी नाही, भयंकर मोठे शेतकरी माझ्यापेक्षा इथे, मी काय एवढा मोठा नाही. पाच वर्षामध्ये द्राक्ष पेरल्यापासून द्राक्षामधला एकही रुपया घराला गेला नाही सर, एकही रुपया. फक्त आणायचं घालायचं, मग कोणतरी येऊन सांगायचं तुझं लय माल रान आहे त्यामुळे लय पिकत नाही, मग कोणतरी येऊन सांगायचं ह्याला जरा पाणी कमी पडतंय बघ त्यामुळे माल येत नाही. होय ऐकायचं, अभ्यासच नव्हता ना, मॉलिक्युलचा अभ्यास नाही, एन पी के मधला अभ्यास नाही, सूक्ष्म अन्नद्रव्याला अभ्यास नाही, कोणताही अभ्यास नाही, फक्त सांगायचं ऐकायचं टाकायचं, ह्याच्या व्यतिरिक्त काही केलं नाही. दीड दोन वर्षापासून सचिन सरांच्या चंदूबापूच्या संपर्कात राहिलो, त्यात तुमची काय ट्रेनिंग मला घेता आलं नाही, थोडंफार ती ट्रेनिंग यायच्या वेळी माझं काहीतरी काम निघायचं, काहीतरी जरा म्हणजे फॅमिली मॅटर व्हायचा, त्यामुळे मी काय मला घेतला नाही. पण कॉपर, तुमचे एम पंचाहत्तर, बुरीचे हात, इतके छान नियोजन आहे ते. इतके फक्त सप्टेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये वातावरणाशी निगडीत थोडंफार मागे पुढे होऊ शकतं, बाकी काय नाही. पण कमी पैशात जे तुम्ही आता चळवळ मोठी उभा केली आहे शेतीसाठी, इतकी छान आहे आणि जवळजवळ सगळ्यांनीच करावी हे माझं स्पष्ट मत आहे. अनावश्यक खर्चाच्या मागे लागू नका. आपल्या शेतीसाठी खरंच काय गरज आहे, बांधील परीक्षण करा. बांधील परीक्षणवरती इतकं महत्व द्या, इतकं महत्व द्या. जर त्या रिपोर्टमध्ये तुम्हाला ते घालायचं असेल, दाखवलं, गरज असेल तरच टाका. प्लॉटला स्पोरची गरज नाही, झिरो पोत टाकून काही फायदा नाही. डीएपी लॉक शेजारचा डीएपी टाकतोय, डीएपी मध्ये काय अठराशे अठरा टक्के नत्र आहे, स्पोरशे चार टक्के आहे, त्याची आपल्याला गरज नाही. ते नाव टाकणं नाव टाकायचं, काही उपयोग नाही. नुसता खर्च अनावश्यक वाढत चाललाय, कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, थप्पे वाढत चालल्या. मग आपण वाट बघायची, निवडणूक आल्या त्या कर्जमाफी होत्या काय, कर्जमाफी झाली तर बरं होईल, ह्यांचा तर सुधरेल आपण जरा काय तर.
तुम्ही सर्वांग बोलला.
आता काय सर्वांना घरात सोनं राहिलं नाही, जे काय आणायचं ते इकडे बी तेवढंच आणि घाण बी तेवढंच आहे.
नाही, खरं बोलला.
आता सोडवायचं काय प्रश्न नाही, आता प्लॉट द्यायला लागलेला आहे, पण आता एकशे वीस रुपये एकशे तीस रुपये मागे देऊन काय निघणार आहे? औषधाचा खर्च निघत नाही आता. इतकी प्रचंड आहे, म्हणजे बोलण्यासारखं खूप आहे, पण माझ्या माझ्यासारखे मोठे बहुत आहे तिथे भरपूर बसले ती, मी काय त्यांच्या पुढे शून्य आहे, कारण अभ्यास तुमचा भरपूर आहे. मी तर काय आता पाच वर्ष शेती करतोय. आणि माझं एकच म्हणणं आहे, फक्त आदरणीय द्राक्ष गुरु कुंभार सर जे चाललंय त्यांची एवढी मोठी चळवळ उभा त्यांनी केल्या, हार गुंफायला लागले ते, त्यामुळे प्रत्येकाने एक फुल होऊया आणि जेवढं होता होईल तेवढं कमी बजेटमध्ये द्राक्ष शेती करूया, तर आपण जगणार आहे, अन्यथा जगणार नाही.